नमस्कार, मी कवी ज्ञानेश मुंडे. आज आपण आहोत अ, ढोकरी गावामध्ये आणि ह्या ढोकरी गावात आज संदीपभाऊ दातखिळेच्या राज Rajyog चॅनल हा आज आमच्या कार्याची खऱ्या अर्थानं आपण दखल घेतली. मी आपलं अ, मनस्वी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पहिल्यांदा विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर आणि अखंड हिंदुस्थानचे कैवारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र असं अभिवादन करतो. मित्रांनो, उद्या आपल्या गावामध्ये सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी एक अतिशय तालुक्यातील एक नावन्य नाविन्यपूर्ण असा कार्यक्रम होतोय आणि जो कार्यक्रम ज्यांनी जुळून आणला, ज्यांची संकल्पना ह्या कार्यामध्ये आहे, ते आपल्या गावचे सामाजिक कार्यकर्ते गोकुळ वाघ असतील, आमचे डोळस मामा असतील, यांच्या संकल्पनेतून हा मूळ पाया रचला गेला, हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. आणि आमच्या सर्व गावकऱ्यांची अशी अपेक्षा आहे की तालुक्यातील तमाम जनतेने ह्या कार ह्या कार्याचं या कार्यामध्ये सहभागी व्हावं, या कार्याचा आस्वाद घ्यावा. उद्याही खूप चांगले चांगले कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी बघायला भेटणार आहेत. मी आमचे सर्व गावकरी या ठिकाणी उपस्थित आहे, परंतु या कार्यक्रमाचे कृती समितीचे संयोजक बबलू आपले प्रशांत शेटे यांना विनंती करतो की उद्याच्या कार्यक्रमाची खरी रूपरेषा आपण या राजयोगच्या चॅनलच्या माध्यमातून या तालुक्याला आपण दिशा दाखवून द्यावी.
नमस्कार. सर्वप्रथम अकोले तालुक्यातील तमाम शिवभक्तांना आणि तमाम दलित बांधवांना, तालुक्यातील सर्वच मंडळीला मानाचा जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर मंडळी, आपल्या अकोले तालुक्यातील हे ढोकरीसारख्या छोट्याशा गावात आपण बघत आहात की प्रथमच या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्याचबरोबर अखंड हिंदुत्व हिंदुत्वाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा एकत्रित जयंती उत्सव या ठिकाणी संपन्न होतोय. उद्या या ठिकाणी आपण या दोन्ही महामानवांना या ठिकाणी वंदन करण्यासाठी सर्वजण उपस्थित राहणारच आहोत. परंतु एक गावातील एक कृती समितीचा सदस्य म्हणून मी आपणा सर्वांना या जयंती उत्सवाची थोडक्यात रूपरेषा आपल्यासमोर मांडत आहे. तर मंडळी, सर्वप्रथम या ठिकाणी सकाळी सायंकाळी ठीक सहा वाजता आमचा जो काही ढोकरी फाटा आहे इथून सर्वप्रथम जे काही संतपूजन होणार आहे या संत मंडळीचं महा महात्म्यांचं या ठिकाणी स्वागत होईल. त्यानंतर वाजत गाजत त्यांची फाट्यापासनं तर पूर्ण संपूर्ण गावामध्ये भव्य दिव्य अशी मिरव मिरवणूक होईल. ही मिरवणूक संपन्न झाल्यानंतर आलेल्या महात्म्यांचं, आलेल्या संत मंडळीचं तमाम अकोले तालुक्यातील जनतेच्या वतीनं, गावातील ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी संपूर्ण संत मंडळीचं या ठिकाणी संतपूजन संपन्न होणार आहे. तसेच हे संतपूजन संपन्न झाल्यानंतर महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार, महाराष्ट्राचे एक प्र, प्रमुख कीर्तनकार हबप ज्ञानेश्वर महाराज वाबळे यांचं सुश्राव्य असं या ठिकाणी कीर्तन देखील होणार आहे. अतिशय दर्जेदार असा कार्यक्रम या आमच्या या कृती समितीने या ठिकाणी प्रवरा परिसरातील सर्वच ग्रामस्थांसाठी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपण सर्वांनी अगदी वेळेत या अशा अनमोल अशा उल्लेखनीय अशा शिवजयंती आवाहन करण्यास करण्यासाठी आम्ही ग्रामस्थांसाठी धन्यवाद. या यानंतर या कार्यक्रमाचे पुन्हा एकदा सूत्र मी आमच्या गावातील सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय कवी ज्ञानेश पंडे यांच्याकडे देतोय.
आज खरंच अतिशय आनंदाचा क्षण या ठिकाणी आहे. मी आलेल्या सर्व उपस्थितांचं, डोळस मामा असतील, गोकुळ वाघ असतील, या दोन्ही विभूतींच्या वतीनं मी आपलं स्वागत करतो. त्याच्यात आमचे ज्ञानवर्धनीचे नवले सरही आहे, आमच्या भगिनी आहे. आपल्या सर्वांचं मनस्वी आभार व्यक्त करतो आणि यानंतर आपल्या ढोकरी गावचे उपसरपंच यांना विनंती करतो आपण पुढील भूमिका या ठिकाणी विशद करावी.
उद्या सोमवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जो आमच्या ढोकरी गावामध्ये जो कार्यक्रम होतोय त्या कार्यक्रमाचा आम्हाला विशेष आनंद होतोय. आमच्या आमच्या गावचे जावई आणि आमचे दाजी यशवंत कोंडाजी डोळस, त्या त्याचप्रमाणे आमच्या गावातील एक तरुण तडफदार युवक रामदास वाघ यांच्या संकल्पनेतून, त्याचप्रमाणे ढोकरी गावातील सर्व आंबेडकरी जनता, ढोकरी गावातील सर्व ग्रामस्थ, पदाधिकारी, सर्व संस्था, सर्व युवक यांच्या सर्वांच्या संकल्पने संकल्पनेतून उद्या ढोकरी गावामध्ये आपल्या सर्वांचे आराध्य दैवत आपल्या सर्वांचे आराध्य दैवत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, त्याचप्रमाणे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आणि आताच काही दिवसापूर्वी प्रयागराज या ठिकाणी जो मोठा नागेबाबा कुंभमेळा पार पडला, या नागेबाबांचे शिष्य संत रविमामा यांचं संतपूजन हा त्रिसंगम या ठिकाणी होतोय. खरं तर आम्हाला हा हे तिन्ही कार्यक्रम करत असताना आम्हाला अतिशय आनंद होतोय. तुम्ही म्हणाल का छत्रपती शिवाजी महाराज जयंती होऊन गेली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती होऊन गेली, परंतु गावातील काही अडचणी, दुःखद अडचणी होत्या, यामुळं थोडासा कार्यक्रम आमचा प्रोत्साहन झाला. तरी पण आम्ही या तिन्ही महामानवांची या ठिक दोन्ही महामानवांची जयंती या ठिकाणी साजरी करतोय आणि संतपूजन करतोय. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती का साजरी करायची? तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व जग आपल्या संविधानाचा आदर करतंय, संविधानाचा आसरा घेतंय, जगभर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डंका आहे. काय तर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं, जी घटना लिहिली, त्या घटनेवर आपला देश चालतोय. आणि जे आपल्या सर्वांच्या हृदयात आहेत छत्रपती शिवाजी महाराज, का ज्यांनी आपलं स्वराज्य निर्माण केलं, दीन दुबळे गोर गरीब बारा बलुतेदारांना एकत्र घेतलं, आपल्या मावळ्यांना एकत्र करून स्वराज्य स्थापन केलं, असे शिवछत्रपती. आणि देव सारावे परते परंतु संत पूजावे आरते, संत पूजेचे महिमान ब्रह्मा घाली लोटांगण, साधू संत येती घरा तोची दीपावली दसरा. म्हणून आमचे परमपूज्य संत रविमामा यांचं संत पूजन हा त्रिसंगम या ठिकाणी होतोय. या कार्यक्रमाचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. तर मी सर्व तालुक्यातील, जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील म्हणेल, कारण आमच्या राजयोग राजयोग चॅनलच्या माध्यमातून आमचा चॅनल महाराष्ट्रभर दिसणार आहे. सर्वांना मी विनंती करेल की या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं. हा कार्यक्रम करत असताना एकच उद्देश आहे, सामाजिक सलोखा जपावा, सर्वांनी एकत्र यावं, कुठल्याही प्रकारे जातीचं बातीचं राजकारण करू नये, सर्वांनी एकसंघ राहावं, एक दिलाने राहावं. मला हे सगळं सांगत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आठवतंय का आपण देवाची दिकाची भूत डोक्यात घालण्यापेक्षा, हृदयात घालण्यापेक्षा आपण छत्रपती शिवाजी महाराजांना जर आपल्या हृदयात साठवलं तर आपण या जगावर राज्य करू शकतो, असं मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आठवतं. म्हणून या कुठल्याही प्रकारे जातीयवाद नाही, कुठल्याही प्रकारचा धर्मनिरपेक्ष नाही, तर सर्वांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम पार पाडायचा आहे. आणि म्हणून आम्ही हा त्रिसंगम तीन कार्यक्रम या ठिकाणी एकत्र करायचे ठरवलंय. यासाठी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज वाबळे, प्रसिद्ध सुप्रसिद्ध कीर्तनकार, यांचं कीर्तन या ठिकाणी ठेवलंय. माझ्या अगोदर काही वक्त्यांनी सांगितलंय, कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली, तर या ठिकाणी आमच्या ज्ञानवर्धिनीचे मुख्याध्यापक रावसाहेब नवले सर, गावातील सर्व ग्रामस्थ, गावातील सरपंच, उपसरपंच, चेअरमन, वाय चेअरमन या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपणा सर्वांना विनंती करेल, आपण भरघोस असा योगदान या कामासा कार्यक्रमासाठी द्यावं, कार्यक्रमाला उपस्थित राहावं, कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा आणि आपण हा मेसेज आपल्या महाराष्ट्रापर्यंत पोहोचावा, अशी आपणा सर्वांना मी या ठिकाणी राजयोगच्या माध्यमातून आणि आमच्या ढोकरी गावाच्या माध्यमातून आपणा सर्वांना आग्रहाची विनंती करतो, आग्रहाचं आमंत्रण देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सरपंच, आपण आपली भूमिका या ठिकाणी अतिशय उत्तम प्रकारे या ठिकाणी विषित केली. मी एक घोषणा देतोय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. यानंतर मी आपल्या खरे यांनी जो कार्यक्रम घडवून आणला, आमचे स्नेही आणि आपल्या या रवी मामांचे निस्सीम भक्त कवी मामांना विनंती करतो की आपण यापुढील सूत्रसंचालन करावे.
नमस्कार. उद्या अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात ढोकरी गावामध्ये महाराष्ट्राचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संयुक्त जयंती उत्सव सोहळा आणि त्याचबरोबरीनं आमच्या जीवनातील आमचे आधारस्तंभ परमपूज्य संत रविमामा यांचा संतपूजन सोहळा असा तिहेरी कार्यक्रम या ढोकरी गावामध्ये आयोजित केलेला आहे. या गावचे ज्येष्ठ नागरिक आणि आमचे मित्र सन्माननीय यशवंतजी डोळस बाबा यांच्या संकल्पनेतून आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्याचा मानस आम्ही केला. उद्या ठीक सहा वाजता या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होईल. या जगाचे मालक संत बाळूमामांचे निस्सीम सेवेकरी असणारे आमचे श्री परमपूज्य संत रविमामा यांचा संतपूजन सोहळा हा सर्व रविमामांच्या भक्त परिवाराच्या आग्रहाखातर या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. आणि हा सोहळा या ठिकाणी करीत असताना छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांची जयंती उत्सव याच कार्यक्रमामध्ये आपण करतोय. खरं तर अकोले तालुक्यामध्ये हा आगळावेगळा असा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं राष्ट्रीय कीर्तनकार आणि प्रबोधनकार, ज्यांना पहाडी आवाजाचे कीर्तनकार म्हणून आपण ओळखतो, असे संत हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज वाबळे यांचं संकीर्तन सेवा या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी होणार आहे. मी राजयोगच्या माध्यमातून अकोले तालुक्यातील जनतेला या ठिकाणी हे सांगू इच्छितो की उद्याच्या संतपूजन सोहळ्याच्या निमित्तानं परमपूज्य संत रविमामा जे या ठिकाणी येत आहेत, त्यांचा महिमा फार आघात असा महिमा आहे. त्यांच्यामध्ये त्यांच्या भंडाऱ्याची अतिशय आगळीवेगळी अशी ताकद या मामांमध्ये आहे. या मामांच्या अनेक गोष्टी म्हणजे आम्ही या मामांचे भक्त असल्या कारणानं अनेक गोष्टींची प्रचिती आम्हाला या मामांच्या माध्यमातून आलेली आहे. या भूतलावरचं प्राणी असो, पक्षी असो किंवा मनुष्य प्राणी असो, या सगळ्यांच्या प्रश्नाचं अंतिम उत्तर या मामांकडे मिळतं. असे हे अतिशय ख्यातनाम, अतिशय म्हणजे उच्च उद्याविभूषित असलेले या भारतामध्ये जेवढ्या प्रकारच्या भाषा बोलल्या जातात किंवा या जगामध्ये जेवढ्या प्रकारच्या भाषा बोलल्या जातात त्या सर्व भाषा त्यांना ज्ञात आहेत. या पृथ्वीतलावरच्या प्रत्येक प्राणी पक्षाची भाषा मामांना कळते. असे अंतर्यामी असलेले आमचे संत परमपूज्य रवी मामा यांचा संतपूजन सोहळा या ठिकाणी उद्या आयोजित केलेला आहे. हा या कार्यक्रमाचा लाभ या परिसरातील सर्व नागरिकांनी, या ढोकरी गावातील सर्व ग्रामस्थांनी, त्याचप्रमाणे अकोले तालुक्यातील संत मामा संत रवी मामा भक्त परिवारातील सर्व मंडळींनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी या कार्यक्रमाच्या कृती समितीच्या वतीनं आणि या ढोकरी ढोकरी गावचे सर्व तरुण हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी या ठिकाणी सरसावलेत. या सर्वांच्या वतीनं मी सर्व तालुक्यातील जनतेला या ठिकाणी आवाहन करतो की उद्याच्या ह्या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा अशी विनंती करतो आणि राजयोगचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपण खरं तर ज्यांच्या निवासस्थानी आहोत ते आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शिका ज्येष्ठ मार्गदर्शिका या आमच्या अंगणवाडी सेविका आदरणीय लक्ष्मीताई डोळस यांनाही विनंती करतो की आपण आभार मानावं.
राजयोगचे आभार मानते.
बोला बोला.
नाही नाही
सुंदर असा कार्यक्रम ठेवलाय.
आता बोला बोला सुरुवात करा.
हा कार्यक्रमाला सगळ्यांनी या.
येत आहे पुढं, तरी उभी राहा पुढं.
हो ना, उद्याच्या कार्य
नाही, मला बोलता नाही येत.
बोला बोला बोला.
बोल सर सर बोला सर आभार व्यक्त करा.
सरांकडे.
उद्याच्या या कार्यक्रमाला सगळ्यांनी येऊ.
LIVE चालू आहे.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती या निमित्त ठेवलेल्या सर्व कार्यक्रमांची रूपरेषा या ढोकरी गावातील तरुणांनी राजयोग प्रसार माध्यमासमोर व्यक्त केलेली आहे. या कार्यक्रमासाठी अकोले तालुक्यातील आणि ढोकरी पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांनी उपस्थित राहावं आणि एक वेगळ्या विचारांचा वारसा, एक संस्कृतीचा वारसा घेऊन जावा. या गावातून निश्चितच काहीतरी सर्वांना वेगळं शिकायला मिळेल असा सर्वांना आत्मविश्वास आहे. या सर्व कार्यक्रमाचं पुढची रूपरेषा राजयोगनं सर्व जनतेपर्यंत पोहोचवली म्हणून राजयोगचे आणि या सर्व कृती समितीतील मंडळींचे मी मनापासून आभार मानतो. आणि